हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य, संपत्ती, पैसा हे कमी पडत नाही आणि सोबतच आपण जर हा उपाय केला तर सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी सुद्धा नष्ट होईल. तर असा हा उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला अतिशय महत्त्व आहे. प्राणालाही प्राणज्योत असं म्हटलं जातं. घरातील इडापिडा टाळून अज्ञान, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप हा प्रज्वलित करून त्याची पूजाही केली जाते. तिमिरातून तेजाकडे वाटचाल करण्याचे दीप हे एक महत्त्वाचं माध्यम आहे आणि हिंदू संस्कृती आणि परंपरेमध्ये दीप प्रज्वलन हा खूप मोठा आणि महत्त्वाचा संस्कार आहे. दिवा हे तेजाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. घरात दीप प्रज्वलन करणं अतिशय शुभ मानलं जातं. घरातील दिवे सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात. धर्मशास्त्रानुसार दररोज देवासमोर दिवा लावणे हे अनिवार्य मानले गेले आहे. तर बघा, दिव्याचा प्रकाश परब्रह्म व नारायण स्वरूप मानला गेला आहे. तिन्ही सांजेला प्रज्वलित केलेला दिवा केवळ अंधकार आणि नकारात्मक ऊर्जा संपुष्टात आणत नाही, तर घरात आणि मनात चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जेचा भरणा करत असतो. दीप प्रज्वलन हे धर्म आणि विजयाचे सूचक मानले आहे आणि धर्मग्रंथामध्ये अंधकाराला असुरी शक्तींचे साथीदार मानण्यात आले आहे. छोटीशी पणती या अंधकाराला परास्त करण्याची क्षमता ठेवते आणि मनामध्ये आशेचा सकारात्मक किरण निर्माण करत असते. आणि कोणत्याही शुभ कार्याची, कार्यक्रमाची सुरुवात ही दीप प्रज्वलनाने केली जाते. सत्कर्माचा साक्षीदार दिवा हा होत असतो आणि पुराणांनुसार सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत सूर्याची किरणे पृथ्वीवर संचार करत असतात. सूर्याच्या उष्णतेमुळे बारीक जीवजंतू, विषाणू, रोगजंतू हे मारले जातात. पण सूर्यास्तानंतर सूर्यकिरणे पृथ्वीवरती नसतात. वातावरणातील उष्णता काही प्रमाणात कायम राहावी आणि यासाठी तिन्ही सांजेला आपण दिवा ह्या लावत असतो. तर ही परंपरा आपल्याकडे फार प्राचीन काळापासून आलेली आहे. प्राचीन काळामध्ये ऋषीमुनी आणि सामान्य नागरिक सुद्धा संध्याकाळी एका ठराविक वेळी दीप प्रज्वलन करीत असतात. तर आजच्या काळामध्ये कोट्यावधी घरात दिवे लागण्याच्या वेळी देवासमोर, तुळशीसमोर आणि घरातील प्रवेशद्वाराजवळ दिवा हा लावला जातो.
कोणत्याही पूजेची सुरुवात करताना आपण एका बाजूला दिवा लावत असतो आणि पूजा करण्याचा घेतलेला संकल्प पूर्ण होईपर्यंत तेवत राहण्याचं, स्थिर राहण्याचं आवाहन आपण अग्निदेवाला करत असतो. पूजा झाल्यानंतर देवाला धूप दीप अर्पण आपण करत असतो. आपल्याकडे तेलाचा आणि तुपाचा दिवा हा देवासमोर लावला जातो. कोणताही दिवा लावला तरी चालतो, पण तुपाच्या दिव्याने अधिक सकारात्मकता येते असं म्हटलं जातं आणि माता लक्ष्मी सुद्धा यामुळे आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि त्या घरामध्ये माता लक्ष्मी सुद्धा स्थिर राहत असते. त्यामुळे शुद्ध तुपाचा दिवा लावणं हे अत्यंत फायदेशीर मानलं गेलं. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये दिवे लावत असतो तेव्हा आपल्या घरातले सर्व दोष जे आहेत तर ते नष्ट होत असतात आणि त्यामुळे दिवा हा ज्ञानाचे आणि तेजाचं प्रतीक मानलं जातं. तर संध्याकाळच्या वेळेला आपल्याला आपल्या घरामध्ये दिवा हा लावायचा असतो आणि त्याचबरोबर घर बंद सुद्धा आपल्याला करायचं नाहीये. तर ही सुद्धा चूक आपल्याला चुकून सुद्धा आपल्या घरामध्ये करायचं नाहीये, कारण या वेळेमध्ये संध्याकाळच्या वेळेमध्ये लक्ष्मी आपल्या घरी येण्याची वेळ असते. त्यामुळे आपल्या घराचा दरवाजा आपल्याला संध्याकाळी उघडा ठेवायचा आहे आणि जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर सुद्धा कायम टिकून राहील. तर तर आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे, जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो त्याचबरोबर देवांपाशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग हा तुम्ही उपाय करण्यासाठी देवघरामध्ये जो दिवा लावता मग तो मातीचा असेल, कणकेचा लावत असाल, चांदीचा लावत असाल किंवा पितळेचा लावत असाल, तांब्याचा लावत असाल, कोणताही धातूचा दिवा जरी तुम्ही लावत असला तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करण्यासाठी कोणत्याही विशिष्ट दिवस निवडण्याची गरज नाहीये. कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता, सकाळी किंवा संध्याकाळी सुद्धा तुम्ही करू शकता. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी काय करायचं आहे पहा, तुम्हाला सप्तधान्य लागणार आहे या उपायासाठी. सप्तधान्य म्हणजे काय, तर सात प्रकारचं धान्य जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं सप्तधान्य तुम्हाला घ्यायचं आहे. मग त्यामध्ये तुम्ही गहू घेऊ शकता, ज्वारी घेऊ शकता, बाजरी घेऊ शकता, तांदूळ घेऊ शकता, डाळ घेऊ शकता, त्याचबरोबर उडदाची डाळ सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा मसुरीची डाळ जी असते लाल रंगाची ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा गव्हामधले जे सातू असतात तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर असे सात प्रकारचे तुम्हाला वेगवेगळे धान्य जे आहे तर ते एका प्लेटमध्ये घ्यायचे आहे आणि त्या प्लेटमध्ये आपण देवघरामध्ये जो दिवा लावत असतो तर तो दिवा आपल्याला या धान्यांवरती ठेवायचा आहे. आपल्या देव जेव्हा आपण तुळशीजवळ आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती दिवा लावत असतो तेव्हा सुद्धा त्या दिव्यांना आपल्याला आसन द्यायचं आहे. आसनाविना तुम्हाला हा दिवा लावायचा नाहीये. आपण जेव्हा देवांना प्रसन्न करण्यासाठी दिवा लावतो तेव्हा दिवा जो आहे तर तो जमिनीवर ठेवला तर आपण जी दिव्यावरती किंवा दिवा लावून जी सेवा करत असतो तर ती संपूर्ण सेवा धरणी मातेला समर्पित होत असते. त्यामुळे दिवा जो आहे तर तो आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला आसन द्यायचं आहे किंवा एखाद्या तुम्ही फुलाचा आसन देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही चौरंग छोटा मिळतो त्याच्यावरती सुद्धा हा दिवा तुम्ही ठेवू शकता.
पण दिवा तुम्हाला कधीही चुकून सुद्धा जमिनीवर ठेवायचा नाहीये. यानंतर दिवा हा धान्यांवरती ठेवायचा आहे. तर तुम्ही ज्या वेळेला हा व्हिडिओ पाहाल तेव्हा तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल तेव्हा दुसऱ्या दिवशी हे धान्य आपल्याला पक्ष्यांना घालायचं आहे आणि थोडंसं धान्य तुम्ही तुमच्या धान्याच्या डब्यामध्ये सुद्धा टाकून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने रोज तुम्हाला सकाळी हे धान्य दिव्याखालचं बदलायचं आहे, थोडं पक्ष्यांना टाकायचं आहे आणि थोडं धान्य तुम्हाला दिव्याखाली ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही उपाय करू शकता किंवा हे धान्य तुम्ही आठवड्यातून एकदा सुद्धा बदलू शकता. आठवड्याने जेव्हा तुम्ही हे धान्य बदलाल तेव्हा हे दिव्याखालचं धान्य तुम्ही थोडंसं गाईला किंवा पक्षाला खाऊ घालू शकता. आणि त्यानंतर दिवा तुम्हाला पुन्हा लावताना दुसरं सप्तधान्य घ्यायचं आहे आणि दिव्याखाली तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये सप्तधान्य ठेवून त्याचं आसन तुम्हाला द्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर दिवा रोज तुमच्या घरामध्ये लावला तर घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही आणि घरामध्ये संपत्ती ऐश्वर हे कायम टिकून राहतो. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि सर्व प्रकारच्या पैशाच्या आर्थिक समस्या या सुद्धा घरातनं नष्ट होतात आणि घरातलं दारिद्र्य आणि गरिबी सुद्धा संपूर्णपणे नष्ट होते. त्यामुळे तुम्ही दिवा जेव्हा तुमच्या देवघरासमोर लावता, मग तो तुपाचा असेल किंवा तेलाचा असेल, तर नेहमी तो लावताना तुम्हाला हे अशा पद्धतीचं सांगितल्याप्रमाणे आसन द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. कापसाची वात तुम्हाला घालायची आहे. बऱ्याच वेळेला स्त्रिया ज्या आहेत तर त्या काय करतात की कापसाची वात लावतात, एकच वात लावतात, पण दिव्यामध्ये कधीही सिंगल वात घालायची नाही. दोन वातींची मिळून एक वात आपल्याला बनवायची आहे आणि अशी जोडवात आपल्याला या दिव्यामध्ये घालायची आहे. जेव्हा आपण तेलाचा दिवा लावतो तेव्हा जोडवात घालायची आहे आणि जेव्हा आपण तुपाचा दिवा लावतो तेव्हा आपल्याला फुलवात त्या दिव्यामध्ये लावायची आहे. तुपाची फुलवात आपल्याला तयार करून ठेवायची असते आणि ती फुलवात आपल्याला या दिव्यामध्ये लावायची असते. तर तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे हा उपाय नक्की करून बघा. कायम घरामध्ये आपल्या धनसंपत्ती कायम टिकून राहील आणि दारिद्र्य गरिबी हे सुद्धा नष्ट होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.